मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। भीम का बच्चा कड़वा है, पाकिस्तान भड़वा है।
पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्याचा शिवसेनेकडून निषेध. पाकिस्तानचा झेंडा जाळत केंद्र सरकारवरही ताशेरे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे नवापूरमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आले. या घटनेत सत्तावीसहून अधिक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले. दुपारी तीन वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शिवसैनिक एकत्र जमलेत. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत बस स्थानकासमोर पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळण्यात आला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत ध्वज ताब्यात घेतला. यानंतर शिवसैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी करत तहसील कार्यालयात धडक दिली व तहसीलदारांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की हा हल्ला माणुसकीला काळीमा फासणारा आहे. पहलगाम सारख्या संवेदनशील भागात पोलीस किंवा जवान उपस्थित नसणे हे केंद्र सरकारच्या कुचकामी धोरणाचे उदाहरण आहे. जर योग्य सुरक्षा व्यवस्था असती तर हा नरसंहार टाळता आला असता. निवेदनात शिवसेनेने केवळ पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा नव्हे तर केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाचाही निषेध केला आहे.
पहलगाम येथे काल जवळपास सायंकाळी पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी भारतभरातील जे पर्यटक आलेले होते त्या पर्यटक पर्यटकांवर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्याच्या नवापूर शिवसेनाच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. पहलगाम हा जो एरिया आहे हा काश्मीरमधील अतिशय संवेदनशील असा एरिया आहे. त्या ठिकाणी अनेक पर्यटक भारतभरातून येत असतात. या ठिकाणी केंद्र सरकारची जबाबदारी ही पण होती की ज्या ठिकाणी संवेदनशील एरिया आहे, मोठ्या प्रमाणावर पर्यटक त्या ठिकाणी जर येत असतील तर त्या ठिकाणी आपले सुरक्षा सैनिक किंवा पोलीस दल उपस्थित असायला पाहिजे होतं. जर का त्या ठिकाणी पोलीस दल किंवा सुरक्षा सैनिक उपस्थित राहिले असते तर कदाचित आज सत्तावीस अठ्ठावीस लोकांपेक्षा जास्त लोकांना मृत्युमुखी पडावं लागलं, ती परिस्थिती आज देशावर आली नसती. अतिशय गंभीर अशी ही परिस्थिती आपल्या देशावर आलेली आहे.
एकीकडे तीनशे सत्तर कलमाच्या नावाखाली आम्ही काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली असं सांगितलं जातं आहे आणि एकीकडे पर्यटकांवर आतंकवाद्यांचा हमला होत आहे. म्हणून पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांचा आम्ही निषेध करतोच, पाकिस्तानचा देखील या ठिकाणी आम्ही निषेध करतो, परंतु तेवढीच जबाबदारी केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाची देखील आहे. म्हणून या ठिकाणी पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांसोबत आम्ही केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाच्या देखील शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत.
निवेदनावर जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख अनिल वारुडे, जिल्हा उपसंघटक मनोज बोरसे, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना जिल्हा उपप्रमुख दिनेश भोई, प्रवीण ब्रह्मे, किसन शिरसाट, प्रमोद वाघ, महेंद्र गावित, फिरोज शेख, मुसा काकर, सचिन चौधरी, पवन पाटील, दिनेश खैरनार, मनोहर चौधरी आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्यासह अनेक शिवसैनिकांच्या सह्या आहेत. Bureau report, Navapur express news, Navapur.